बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा अंतर्गत पुरंदर तालुक्यामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा या अनुषंगाने अनेक वर्षापासून या ठिकाणी पिंपरे गावामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक संकल्प केला होता आणि तो संकल्प आज पिंपरे गावातून अनेक गावचे, त्याच्यामध्ये पिंपरा असेल, त्याच्यानंतर साकुर्डा असेल, मांडकी असेल, लोहम असेल, अशा अनेक गावातून वेगवेगळे वेगळे एक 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 उपासक तयार करून सामनेर शिबिराचं आज नियोजन केलं. हे सगळे सामनेर शिबिर यापुढं पुरंदर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची संकल्प करून या ठिकाणी सर्वजण बसलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्माच्या ओटीत टाकल्यापासून सदुसष्ट वर्ष झालं. त्या सदुसष्ट वर्ष झालं असं प्रत्येक ग्रामीण भागामध्ये अजूनही बौद्ध धम्माचा प्रचार, आचार आणि विचार हे होत नाहीत. या अनुषंगाने भारतीय बौद्ध महासभाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी प्रत्येक सामान्य लोकांपर्यंत, गावाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा बौद्ध धम्म काय आहे तो पोचावा ह्याच उद्देशाने या शिबिराचं नियोजन केलं. सामनेर बसलेले आहेत यांना एक वीस विषय शिकवले झाले. बौद्ध धम्म, त्याच्यामध्ये तथागतांचे चारित्र्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चारित्र्य, बौद्ध धम्माचे आचार विचार आणि प्रसार कसा असेल याचा एक वीस विषयामध्ये हे सगळे शि त्यांना शिकवलं जाणार आहे. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेली ही संस्था तुमच्या आमच्यासाठी सगळे बाबासाहेबांनी स्थापित केली. त्याच्यानंतर ह्या संस्थेचे त्यांचेच वारस असलेल्या मीराताई आंबेडकर, त्याच्यानंतर भीमरावसाहेब आंबेडकर, तसेच बाळासाहेब आंबेडकर हे सर्व या संस्थेच्या कामकाजामध्ये अहोरात्र या समाजासाठी काम करत आहेत. मी पुरंदर तालुक्यातील तमाम बौद्ध उपासक उपासकांना विनंती करतो की सदुसष्ट वर्ष झालं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्म आपण घ्यावा. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या शाखेच्या माध्यमातून चोवीस शिबिरं तुमच्या आमच्यासाठी संस्थेच्या मधून राबवली जातात, त्याचा लाभ घ्या. ज्या ज्या वेळेस तुम्हाला धम्माची गरज वाटेल त्या त्यावेळेस the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा पुरंदर तालुक्याच्या कार्यकारिणीच्या वतीने तुमच्यापर्यंत तुमच्या गरजेनुसार तो धम्म त्या ठिकाणी पोचवण्याचं आम्ही काम करू. फक्त तुम्ही या सगळ्या धम्माच्या वाटेवरती येणं गरजेचं आहे आणि ते यावं एवढंच या ठिकाणी या शिबिरामाध्यमातून पुरंदर तालुक्यातील सर्व समाजाला विनंती करतो.
मी अश्विनी सोनवणे, भारतीय बौद्ध महासभा पुरंदर तालुका अध्यक्ष आहे. पिंपरे इथे दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी सामनेर शिबिर आयोजित केलेले आहे. शिबिराचं महत्त्व म्हणजे मुलांना धम्माचा प्रचार आणि प्रसार ह्या माध्यमातून यांना सांगायचं आहे आणि बाबासाहेबांचं, बुद्धांचं कार्य काय होतं ते त्यांना दाखवून द्यायचं आहे. असे गावोगावी आम्ही शिबिरं राबवून याचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत. पिंपरे खुर्द येथे सामनेर शिबिराला मी तन्मनधनाने शुभेच्छा देते.
मी राजेंद्र भगवान लोंढे, राहणार साकुर्डे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा पुरंदरचा कोषाध्यक्ष या नात्याने या ठिकाणा या ठिकाणी आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये श्रामणेर शिबिरा शिबिराचे आयोजन पिंपरी खुर्द या ठिकाणी करण्यात आले आहे. होऊन जे श्रामणेर शिबिरार्थी तयार होतील त्यांनी आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांनी त्यांना सह सहकार्य करावे. आणि श्रामणेर शिबिराची गरज या अर्थाने आहे की ग्रामीण भागामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार पाहिजे तेवढा झालेला नाही आणि त्यामुळे श्रामणेर शिबिरापासून जे शिबिरार्थी ग घडतील, जे तयार होतील ते आपल्या तालुक्यामध्ये म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करतील. याचं एक मुख्य कारण म्हणून आपण आपण या पुरंदर तालुक्यामध्ये या श्रामणेर शि श्रामणेर शिबिर घेत आहोत की आपल्या बौद्ध धम्माचा जो ऱ्हास होत चाललेला आहे या श्रामणेर शिबिरार्थ्यांच्या वा अनुषंगाने आपल्या ग्रामीण भागामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा या दृष्टिकोनातील श्रामणेर श्रामणेरांना अशी या ठिकाणी विनंती करणे की त्यांनी श्रामणार्थी झाल्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा आणि तालुक्यामध्ये बौद्ध धम्माचे महत्त्व सर्व लोकांना पटवून द्यावे असे या उद्देशाने या श्रामणेर शिबिराचे आयोजन या ठिकाणी केले.
लोकांचे धार्मिक आचरण वाढावं, धार्मिक चळवळ निर्माण व्हावी, बाबासाहेबांचे विचार प्रत्येक घरात पोहोचावेत, लहान मुलांचे त्यांचे संस्कार घडावेत आणि उत्तम आदर्श कुटुंब पद्धती धार्मिक रीतीने वाढ व्हावी ह्यासाठी आयोजन केलेले आहे. तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.